मी शिवसेना शिंदे गटाची शहर प्रमुख आहे, मुक्ता अमोल खंदारे. मी माझ्या पक्षात एकनिष्ठतेने काम करत आले वर्षभर आणि माझ्या मैत्रिणीचा पक्षप्रवेश आय काँग्रेसमध्ये असताना मी त्यासोबत गेले होते आणि माझ्या विरोधात काहीतरी कट कारस्थान असल्यामुळे त्या लोकांनी फोटोचं खूपच असं व्हायरल केले. जी पक्षप्रवेश मी केलेला नाही तो पक्षप्रवेश झाला आहे असं सिद्ध केले त्या लोकांनी. पण तरीही जरी त्यांनी दाखवला असेल, मला कुणाबद्दल वाईट नाही बोलायचे, पण तरीही मी माझ्या पक्षात सुरुवातीला पक्षप्रवेश केला आहे. मी कुठल्या पक्षात मी गेलेली नाही आहे. माझ्या पक्षाशी मी एकनिष्ठता आहे. मी माझे संपर्क प्रमुख महेश नाना साठे, परत मुबीना मुलानी मॅडम, आमचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत सर, आमचे जिल्हा अध्यक्ष चरणराजजी चौरे साहेब, तालुका प्रमुख सचिन सुरवसे सर, आमचे शहर प्रमुख सिकंदरजी धोत्रे सर, संतोष बिराजदार सर, त्यांच्या निदर्शनास मी काम करत आहे. आणि आमचे सहसंपर्क प्रमुख दादासाहेब पवार यांच्या निदर्शनास मी आत्तापर्यंत काम कार्यरत माझं चालू आहे. मी माझ्या शहरासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे. मला फक्त मोहोळ शहरातल्या प्रत्येक व्यक्तीचा पाठिंबा व त्यांच्या आशीर्वादानं मला शिवसेनेतच काम करायचं आहे. मी माझ्या पक्षाशी एकनिष्ठ असणार आहे. मला कितीही जरी फोटो व्हायरल केले तरी मला काही फरक पडणार नाही. मी माझ्या पक्षात ठाम आहे, होते आणि राहणार आहे. आमचे माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे अक्षरशः देशाला कळलेत. असा एक छोटासा कार्यकर्ता इतका मोठ्या पदावर जाऊन बसू शकतो आणि इतके मोठे मंत्री बनू शकतात. त्यांच्या निदर्शनास आम्ही कामं करत आहोत. आतापर्यंत ज्या महिलांकडे दुर्लक्षित अशा म्हणजे महिला होत्या त्यांना आमच्या CM साहेबांनी वेळोवेळी प्रत्येक महिलेला हाती धरून प्रत्येक मार्ग दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पण आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांनी महिलांना 50% आरक्षण दिलं. आज महिला त्यांच्यामुळे पूर्ण माहेरी जायचं थांबवलेल्या महिलासुद्धा आज आजीसुद्धा पूर्ण मन खुश करून प्रवासात आपलं मन रमवून घेत आहेत. आणि इथून पुढे जे काही कामं झालेले आहेत, मग ते हर घर योजना म्हणा, कुठलीही योजना असेल, मोदी साहेबांच्या माध्यमातून किंवा एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही त्या योजना राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं जर इतर पक्ष पदाधिकाऱ्यांना जर आमचा जर काय त्रास झाला असेल तर त्याबद्दल आम्ही क्षमस्व आहोत. आम्हाला कुठल्या पक्षामध्ये जायची गरज नाही आहे. आमच्या पक्षाशी आम्ही एकनिष्ठ आहोत. कृपया करून आमच्या पक्षाला किंवा पदाधिकाऱ्यांना डिस्टर्ब करण्याचं काम कुणी करू नये अशी मी तुम्हाला सगळ्याला विनंती करते आणि जाहीरनामा मी तुमच्यासमोर सादर केला आहे.